चल.
हे घर आहे का?
हम्म.
हे तुमचं घर आहे?
आणि मग तुमचं म्हणजे आपलं म्हणा आता.
हा, आपलं घर आहे का?
म्हणे का तुमच्या घरी का?
चांगलं आहे हो घर.
चांगलं आहे.
हो, लय मस्त आहे.
आवडलं?
हा.
आता इकडं मागं पाय ना आता किचन किचन.
सगळं आहे. तुम्ही एकटेच राहत होते?
आणि मग?
तरी एवढं आहे का?
मग आणि मला माहित आहे ना, आता लग्न झालं कामाला यायचं
बाई गं. हा, खरंच लय भारी आहे सगळं.
आहे ना?
मस्त आहे.
खिडकीला उघडी ठेवली बाय.
आणि इथं आधी कोण राहत होतं?
कोण नाही, मी एकटाच.
आणि एवढा संसार?
हे नवं आता बांधलंय.
नाही नाही, संसार कोणाचा आहे मग? पहिलं लग्न तर नाही भरलं?
आणि नाही नाही.
मग भांडे येईन, कुंडे येईन.
आणि मग या मला लागत नव्हते.
नाही तर माझ्या संग लफडं आणि घरात एक असं.
लफडा असता तर तिलाच घेऊन आला असता, तुला काय आणलं असतं हं?
हम्म.
हं? एवढे भारी सोडून मी काय लफडे करेन?
मी लय थकले आता.
हा, मग आता दमत दिवसभर मी त्या मंडपमध्ये बन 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 बन, असा फोटो काढा, असं उभं राहा, हा पाहुणा ते पाहुणा, मी तर कदरून गेलो है ना.
हा. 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 बसू का इथं?
आता काढून ठेव ना ते.
हा.
काढून ठेव ना.
बसा ना थोडं.
थोडं बस ना. तुला कसं वाटलं मग आपलं घर?
लय भारी वाटलं.
है ना?
हम्म.
अरे पदर काढ ना आता, घरी आहे का मंडपमध्ये?
हम्म. ते सवय लागले ना तिथं.
हा ना.
सारखं पदर घेऊन याचे पाय पड, त्याचे पाय पड.
जाऊ दे, पण एका परत झालं लग्न आता.
पण आता तुमच्या आईबाप नाही येणार नाही तर.
इकडं काय आले ते?
आता आपण दोघंच आहे तिथं.
मग
बरं झालं.
आपण दोघं दोघांना माझ्या मारायची.
आहे ना.
हा, रात्रंदिवस
हा.
ताणच नाही घ्यायचा. जेवायचं, खायचं, झोपायचं.
हा हा.
जेवायचं, खायचं, झोपायचं.
म्हणजे?
मग दिवसा झोपायचं, रात्री झोपायचं.
आणि काम कधी करायचं?
काम काय घरातलं करायचं फक्त. काय काम आहे तुला?
आपण तुम्ही कामावर गेले असेल तर आपण काय खायचं?
म्हणजे कामाला गेलं नाही म्हणजे?
मग तुम्ही आता कामाला जाणार?
महिना महिन्याची सुट्टी टाकेल.
हा का?
एवढं काय टेन्शन घेत तुला?
मला वाटलं खायचं काय मग घरात तर उंदरं खेळते ना आपल्या.
नाही नाही, आता महिनाभर सोडणारच नाही तुला तर.
महिनाभर?
मग आता नवीन नवीन लग्न झालं, आपल्याला देवाला जायचं, फिरायला जायचं.
आपण लग्न जर झालं मग खायला लागलं. उद्यापासून मी कामाला जाईन, तुम्ही पण जा.
तो डोकं एक खराब आहे काय?
काय?
तो लो लग्न पाहिलं नाही काय? तुझ्या बहिणीच्या टायमाला ते दुसऱ्या दिवशी गेलते काय कामाला? तू कालवरी गेलते, देवाला गेलते का फिरायला?
हा, फिरायला.
आणि मग तुला वाटत नाही का आता आपलं स्वतः आलं फिरायला जावं?
हा, वाटतं ना.
आता गोव्याला जाऊ, इकडं देवाला अजून अं, तुळजापूर,
हम्म.
इकडं अक्कलकोट, पंढरपूर, नंतर इकडं तुला जिकडं वाटेल तिकडं नेऊ.
हम्म. चालेल, जाऊ आपण फिरायला.
तुझं हं. देवीला जायचं मस्त फिरायला.
हा, मला पण जायचं, लय दिवसाची इच्छा होती माई.
बालाजीला जाऊ.
हा.
हं. मग आवडलं ना आता?
हा, तुम्हाला भूक नाही लागली?
नाही, मला आहे ना ते लई डोकं उठलंय ते आवाजानं.
मला पण नाही लागली, मला तर असं झालं कधी.
आणि आपण जेवलो नाही का शेवटला?
हा, बरोबर.
तुझ्या लक्षात नाही राहिलं.
हम्म. चला मग आता.
हा ना.
हम्म.
आता हे कपडे बिपडे बदलून हे कवर उठवायचे नवरी नवरी.
हा हा.
हं?
काढू का मग आता?
नाही, फक्त माळा काढे, कपडे नाही बदलायचे आणि काही नाही.
हम्म.
फक्त जॉकेट काढू का?
काढा.
आपल्याला झोपायची तयारी करावं लागेल ना. का येतच.
कुठे झोपायचं आपण? इथंच?
कारण तुला सांगू का, तुला जसं पाहायला आलं तसं आहे ना, मी नुसतं असं उतावळ व्हायले झोपायला.
हं. कायला? म्हणजे झोपायसाठी लग्न केलं फक्त?
आणि मग काय साईड करते लोक?
अहो, बायको म्हणजे घरातले लक्ष्मी राहते ना, खायला प्यायला करा.
आहे ना मग कोण? अरे ते उद्या ना, आज भूक नाही ना आपल्याला.
मग आज काय करायचं?
आज फक्त झोपायचं मस्त दोघांना रात्रभर.
हा,
हम्म.
असं राहतं का लग्न?
तुला माहित नाही का? अरे तो पहिलंच लग्न आहे.
म्हणजे आणि तुमचं किती वय?
हा, मग पहिलंच आहे बरं का, माझं पहिलंच आहे.
हं? तुमचं किती लग्न आहे?
पहिलंच आहे ना.
पहिल्याचे का? मग तुम्हाला लय अनुभव आहे.
आणि मित्र सांगते ना का मला, लग्न व्हायच्या आधी सारी ट्रेनिंग घेतली त्यांच्याकडून.
लग्न व्हायच्या आधी?
आपलं लग्नाच्या आधीची.
हा, अच्छा.
आणि पोरं पोरं बसत ना त्यांचे वयले.
हं.
मग त्याला विचारलं, आता माझं झालं मग कसं बोलायचं, लग्नाची पहिले रात्रीच राहीन ती अनोळखी राहीन, मग कसे.
कसं कसं करायचं?
मग मित्राचं लग्न झालं ना, त्याला म्हणलं का रे लग्नाच्या दिवशी पहिल्या रात्री काय केलं तुम्ही, सुरुवात कशी केली ती?
हं. हं.
त्यानं काय, आम्ही एका रूममध्ये झोपिलं, नवीन होतो जवळ, थोड्याफार घंटाभर गप्पा मारल्या, हळूहळू असा हातात हात घेतला आणि मग काय आमची जशी जशी ओळख व्हायला लागलं, मग अंग गरम व्हायला लागलं.
हं. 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 हा, मग मग आता लय अंग गरम होईना.
हा. आणि मग मग म्हणलं मग पुढं त्याला काय, मग झोपल्यावर मग खुद कळतं म्हणे
काय?
कसं झोपायचं कसं करायचं.
अहो, त्यात काय झोपायचं वर टांगडा करून?
वर वरटांगडा नाही म्हणतो, वरटांगडा कुठं करते म्हणे.
आता वर टांगडा करायचं आणि झोपायचं. हं? माझे तर पाय दुखते, मला सवय बरं का वर टांगडा करून झोप.
नाही नाही, मग पायात पाय गुंतून झोपू ना मग आपण.
नाही हो, मला पाय दुखते, मला एकटीला झोपायची सवय, मी त्या तिकडे झोपन, तुम्ही इकडे झोपा.
एकटीला आता नवरा आहे तो, डोकं खराब आहे काय?
हा. अहो, पण आमच्या घरी मी एकटीच झोपायची ना.
आणि आता आपण एका गोधडीत झोपायचं
हे बाई, मला झोप नाही येणार अशी.
आणि चिटकून झोपायचं.
चिटकून?
मग तो म्हणे रात्रभर आम्ही चिटकून झोपलो होतो.
तुम्ही केवढे, मी केवढी,
आणि त्याला काय होतं?
मग कसं चिटकून झोपायचं?
झोपत रात्रभर बरोबर झोप आपण.
नाही नाही, मी तिकडं झोपन.
नाही नाही, अशी लग्नाची पहिली रात्र आहे, तुला कधी कळतं का?
मग
कधी हनीमून कळतो?
मा कधी झालाच नाही हनीमून.
अरे लोक त्याला सुहागरात बी म्हणते, हनीमून म्हणते. आपल्याला नाही येत ना, आपल्या लग्नाची पहिली रात्र.
आमच्याकडं ना. हा बरोबर आहे, लग्नाची पहिले रात्र.
हं? मग
बरं मग आता काय करायचं?
आता पाणी घे, हे दूध आण ना मला तापून. दूध पिऊन झोपायचं म्हणे.
दूध प्यावं लागत काय?
आणि मग
आता कुठं? मला पण आणते.
नाही नाही, बाया नसते पीत, फक्त माणसं पिते ग बाई.
मग मी तुम्ही एकटे दूध पिणार?
तो काय अशी याच आड्याने काय करतेस? एक तर मला दम नाही का जाय बरं, आण बरं लवकर.
मला पण ताकद आली पाहिजे ना.
बरं पी पी, आपलंच घरचं दूध आहे, जाय.
हा
मी झोपत दर्शी.
आणते मी दूध.
हा, आणि लय गरम नको करू हं.
नाही.
लय लवकर आण ग अण्णा.
हा हे घ्या दूध, मी पिले दूध.
पिली?
हम्म, तुम्हाला पण आणलं.
भारी लागलं.
छान आहे ना? हळद टाकली थोडीशी, साखर टाकली.
थोडं नवीन नवीन जरा जडच जातं पण आहे ना.
नाही, माझ्या आई म्हणायची लग्नाच्या पहिल्या रात्री नवरदेवाला दूध आणि हळद टाकून द्यायची. म्हणजे कसं लग्नाच्या आधी हळद लावते अंगाला, तसं हळदीचं दूध प्यायचं, म्हणजे जखम भरून निघते.
हा हा का? तू खुश आहे का मग?
हा हा.
हा, मला लई खुशी झाली, अशी बायको भेटन का नाही भेटणार असं वाटत होतं.
हम्म.
हा ना,
<laughs> तुम्ही पण खुश आहे माझ्यासोबत?
एवढं जेवण. मग मी तर तुला सांगून पाहिल्यापासून असं वाटत होतं कधी होईन आणि कधी नाही.
चला ना आता.
आता लाईट बंद, लाईट नाही बंद करता.
मी झोपू का आता? नाही, मी झोपते, मी लय दमले, मी लय थकले, मी झोपून राहणार आहे आता.
अरे झोपायचं नाही आपल्याला, गप्पा नाही मारायच्या का?
मग आता कुठं गप्पा मार, सकाळी बोलू आता.
हा
दूध पिले ना आता, मी पण दूध पिले, तुम्ही पिले, मला झोपू द्या आता.
नाही बाबा, झोपू नको ना, लागण्याच पहिले रात्र आहे. आज काय करू राहिली तू? हं?
हं? झोपा तर लागेल ना.
नाही ना.
सकाळी कामावर जायचंय आपल्याला, मला भांडे घासायला जायचंय.
अरे तू तू नवरी आहे का कोण आहे? हे अशी काय नवरी आहे? मी तर माझ्या आधी झोपली, मग कसं काय गप्पा मारायचं? झोपत नसते.
हा?
आजचे दिवस झोपत नसते म्हणे.
मग
ऐक ना,
झोपू द्या ना मला. झोपून मला सकाळी भांडी घासायला जायचंय.
कोणाचे?
हा.
झोपेत बोलू राहिली काय?
काय?
ते काय तू काय बोलू राहिली तू?
काय? हो, मला सकाळी भांडी घासायला जायचं. मी दोन तीन घरं धरेल ना.
अरे एवढं आपली पहिली लग्नाची रात्र कसं गप्पा मारा, काही तुला असं वाटत नाही का?
हं. झालं ना आता घंटा कवर गप्पा मारा सारखं.
हा?
मला झोपू द्या बरं.
अरे लग्न व्हायले तो आता पोरगी राहिली काय तू?
म्हणजे?
तू बायको आहे मी, आज काय करू राहिली? इकडे आहे जवळ.
मला झोपू द्या.
लाईट बंद करू का?
हा, करा.
नको ना, मग लय अंधार होईल ना, ऐक ना.
मग अंधारातच चांगलं होतं ना. लग्नाची पहिली रात्र आहे ना आपली.
हम्म. थांब. जायला लयच अवघड आहे.
नाही ग, काय माही लग्न, दिवसभर लोकांचा ताण आणि रात्री या नवऱ्याचा ताण. कोणा नवरे काढले काय माहिती. मला तर झोप येऊ राहिली किती पण झोप न ना माणूस. झोपू का मी?
थांब ना, आता कपडे काढावं लागते, कपडे काढून झोपावं लागत.
कपडे काढू?
मग बायको जवळ कसं झोपत आहे? हं? तू कुशल झोपली. अरे लग्नाची पहिली रात्र अशी झोपल्या रात्री, हं?
हं.
झोपत राहते कुठं?
काय करायचं?
नवऱ्या संग बोला, गप्पा मारा, जागी राहा.
किती बोलले आता काय, दिवसभर तोंड दुखू राहिलं मग.
तुला अशी हौस नाही का?
हाऊस काय आता. तुम्ही थोडं लांब जा.
लांब झोपा.
हं, मला अडचण नाही सहन होत.
ए येडे येडे काय, चल इकडं जाऊ.
बाई गं, अयो अयो, ओढू नका ना.
ऐक ना, इकडे असं आहे ना.
काय? हं.
ए झोपू नको ना.
नाही, आता कुठं झोपले नाही.
हं?
अयो, लय ते तुम्ही मागं ते दांडा टोचू राहिला मला.
इकडे ये ना मग.
दांडा टोचू राहिला ना.
हं, असं होय.
हे काय आहे बाई गं, अयो.
लय टोचू राहिला, लय टोचू राहिला.
सोडा सोडा ना. अयो, नका ना. अयो, दांडा टोचतोय मला.
काही ओरडू नको ना.
अयो.
ऐक ना.
काय?
लय टोचत होता.
हो, अयो, लय मोठा आहे तो दांडा. अयो, नाही, तुम्ही पहिल्याच रात्री दांडे दुंडे दाखवू राहिले मला.
आणि मग काय दाखवू?
मग
अरे दांड दाखवल्यानंतर माझी येते ना पहिल्या रात्री.
अहो, मला वाटलं मी मस्त जाईन झोपन, आरामशीर आराम करीन.
हम्म.
आता लग्न झालं आणि काय पहिल्या दिवशी तुम्ही असं करू राहिले.
हम्म. मग कसं करते?
आता अख्खी जिंदगी पडली ना आपल्याकडं.
ए पहिलेच लग्नाची रात्र पहिलेच दाखीत राहत दांडे.
अहो पण हे दांडा, दांड्याचं काय काम आहे आता?
लागत होते हो.
कशाला?
मग मग काय करायचं?
म्हणजे हा दांडा ना.
हं? मग अरे पहिल्या रात्री ना दांडे जवळ राहते, तू अंग
करा ना तुम्ही मला. ऐकू लय मोठं दांडा.
ऐक रे. अरे तू आता बायको आहे, तू काय येडून करू राहिली?
मला दांडा नको टोचू ना. अयो ऐकू नका ना, नका ना, सोडा ना. हो
बरं थांब बाई, ऐक ना, ओढ.
सोडा ना, सोडा ना.
हं.
अयो नको नको, लय मोठं दांडा आहे तुमचा.
ऐक रे.
अहो ते दांड्याचं काही कामच नव्हतं ना आज. उद्या बिद्या पाहू ना त्याचं.
नाही नाही, मला तर जमत नाही दांडे बिंडे.
आज नको ना, सोडा ना.
हं?
आज नाही, उद्या.
नाही नाही, रोजच आहे.
उद्या ना.
नाही नाही, रोज.
सोडा ना.
आता हे नवीन नवीन पहिली रात्र आहे ना आपली.
अयो आई अयो आ अयो नका ना, सोडा ना.
हं.
हो नका ना, ऐका ना. हो ऐका ना. हो ऐका ना, सोडा ना. हो नका ना, नका ना, सोडा ना. तुम्ही असं नका ना करू. पहिलीच रात्री ना आज आपली. अयो आ आ आ सोडा. ऐकू हे काय बाई, अरे काय असं?
डोक्याखाली मग तू डोक्याखाली डोचू राहिला का?
हा इथं काय टोचून राहिलं काही कळा ना मला.
अरे ते उशाला ठेवीत राहतो तू, बरोबर आहे. माय उशाल जागेवर झोपली ना तू.
म्हणजे
अच्छा, उठ.
अहो कवाच तेच टोचून राहिलं मला.
ते टोचू राहिला का?
हा
आणि मग असं बोलायचं ना तू.
काय ठेवलं तुम्ही?
हे ठेवीत राहतो मुसळ, मुसळ ठेवीत राहतो मी.
हा काय आलं ते?
हे मला मग घाबरतो मी रात्री.
टोचून राहिलं मला.
थांब, अंधारात आहे ना कळत नसेल, थांब.
माझ्या डोक्याला लागलं ते. अयो बाई गं, हे काय आहे?
अरे हे का शाला, मग तवा सांगायचं ना तो ते टोचत म्हणून.
काय? हा उशाला कवाच टोचून राहिले ते डोक्याखाली.
अरे मुसळ आहे.
काय आलं ती? काय आलंय?
अरे लहानपणापासून आहे ना, मी लहानपणी घाबरायचो झोपीत, तर मग माझी आहे उशाला ठेवून द्यायची माझ्या.
हम्म हे
हा मग मला ती तशी सवय लागेल, मी अजून तेच घेऊन झोपतो.
आपण आता तुम्ही लहान नाही राहिले ना, लग्न झालं ना तुमचं.
अरे पण ती सवय लागली ना, झोप नाही येत ना तशी इथे.
अयो इथं किती टोचलं मला माहिती का? मान ते मान दुखली नाही.
दांड्याशिवाय झोप नाही येत मला.
ठेवा ते, फेका तिकडं आता.
अरे
आता मी आले आता काय गरज आहे दांड्याची?
आणि झोप तू या उशाला झोपायचो, तिकडे झोपा जाईल.
माझ्या मानेला किती दुखलं बाई.
हा झोपून आता.
टोचलं ते लई. मला नाही झोपायचं आता.
काय बरं?
मग काय, लग्नाच्या पहिलेच रात्र आणि तुम्ही असं मला ते दाखवून घाबरवलं, हातभर फाटली ना बाई.
म्हणजे तुला ते दांडा पाहून तुझ्या हातभर फाटली?
मग काय.
हा, अवघडच आहे तू.
आता मी बाहेर काय सांगायचं माहिती मला?
हम्म.
लग्नाच्या पहिल्या रात्री दांडा पाहून माझ्या हातभर फाटले असं सांगू का?
त्यांना काय सांगत बसायचं?
मला विचारते ना रात्र कशी राहिली पहिली.
चांगली गेली म्हणून माझ्यात.
अयो, लय मान दुखते माई.
जाऊ दे, उद्या गोळी गिळी दाखव.
ये इथं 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 टोचला तो. मला काय माहित तुम्हाला अशी हुशार दांडे घेऊन झोपायची सवय.
हा हा हा.
अयो.
बरं जाऊ दे, ते आपण काय करू,
हम्म.
उद्या दवाखान्यात जाऊ. चल.
हा.
झोप.